कारे कारे नैना,
म्हणून नाना भाऊ याले बाई म्हणतात, याचा आवाजच बाई सारखा आहे.
कजरा रे कजरा रे तेरे कारे कारे नैना.
बाबू, आपली नीतिमत्ता सोडली की काय होते पा. माझी सरपंच सुंदर बायको घरी होती ना, काही काम होतं काय त्या नाचणाऱ्या बाईच्या मागं लागायचं? अरे ओ पोट्ट्या, का रे त्या माईले गलती न व्हायला आहे काय तू? त्याला उठून देईन तिथं येऊन, आणि तू जर शांततेनं बसला तुझ्या मागं ते पोरगी बसू नाही पाहिलं, चुपचाप बसू नये कॅमेऱ्याच्या मागं. ये हो बाई तू ये ये माय ये लवकर.
पाठवा पाठवा लवकर.
त्याची त्याची जळून खाक झाली पाहिजे. शंभराची नोट दे मले, मंडळानं दिले ना पैसे, मग मी काय करू? कुत्र्याची मौत मरील ना जास्त नोटा जमा केल्या तर, म्हणून माया दिदीले देतो मी. मंगापासून येऊन बसली एक तासापासून. काय रे तू बळबळच करून राहिला, शिजर झाला काय तुझ्या मायचं? एवढा तडफड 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 करत तुले समजते का बाई शिजर म्हणजे? तुझ्या तोंडाले हात लावला म्हटलं इले समजते बा. आजकाल लेकराईले काही समजते बरं. तुमच्या गावात जर कोणाचं लफडं असेल तर पोट्ट्याईले पुऱ्या गावातलं मीटर घर पोट्टे होय. किती घरी दारू विकल्या जाते पोट्टे बरोबर सांगतात.
त्या त्यांच्या दूर आहे, त्यांच्या दूर आहे, धक्का नाही लागला.
त्यांच्या दूर आहे. अरे धक्का लागेल ना त्याले, तो कॅमेरा पडील ना खाली बाजूला. लेकरं आहेत बाबू, मले नजर चुकीतले लेकरं लय दिसून राहिले, म्हणून मायबापानं हिशोबानं लेकरं पैदा करा. लेकरं कसे पाहिजे हे आपण ठरवू शकतो, देव नाही ठरव. देवानं तुम्हाला मला अक्कल दिली, त्यानं आपल्याला बनवलं, पण अक्कल तुम्हाला दिली की कसं वागा. आपण बेअक्कल सारखे वागतो, मग आपल्याला परिणाम. कुर्बानी कुर्बानी
कुर्बानी कुर्बानी अल्लाह को प्यारी है कुर्बानी, कुर्बानी कुर्बानी कुर्बानी.
त्या सरपंचानं पेट्रोल घेतलं टाकून अंगावर, त्या बाई.
नाचणाऱ्या बाईच्या घरासमोर आणि गोळी मारून घेतली. का? तो तिच्या प्रेमात लटकला. तुमच्या गावात नाही, तुमचं गाव आदर्श गाव आहे, पण काही काही हरामखोर लोकांना आपली जुनी बायको बरी नाही वाटत, तो नवीन पाशिंगच्या मागं लागते आणि मग त्याचे परिणाम भोगा लागतात. काही दिवस बायकोच्या चोरून करते. आता तुम्ही स्लॅबच्या अंदर पाप करा, मी माणसाईलाच दोष देत नाही. बाया बी कलाकार झाल्या, हा मोबाईल निघाला तेव्हापासून बायाचे प्रकरण लय आले समोर. नवऱ्याले मारून टाकलं आणि प्रियकराले बोलावलं, पण ते पोलीसवाले आहेत भाऊ, पोलीसवाले कोणाच्या बापाले सोडत नाहीत. कुठेही करा तुम्ही गलती, बरोबर पकडतात बा. शिक्षण आहे, सी सी टी व्ही कॅमेरे आहे. त्या सरपंचानं गोळ्या झाडून आत्महत्या केली का? तर ते बाई म्हणे, नाचणारी बाई कला केंद्रातली, तिच्याशी झालं प्रेम. मग ते म्हणे मले मोबाईल दे, अडीच लाखाचा मोबाईल दिला काकू. त्या नवऱ्याने केवळ्याचा घेतला व तुले मागच्या वर्षी. काय तर बापा तो टपऱ्या जीवन दिलता तोच आहे फुकटचा. त्याच्यानंतर मला घेतला नाही त्यानं. कसं आहे, अडीच लाखाचा मोबाईल घेऊन दिला तिले, सात गुंठ्याचा प्लॉटही दिला. तुम्ही युट्यूबवर पहा, खोटं बोलीन तर मी पोते, मी बाकीचं कीर्तन सांगत नाही, खोटं नाटक. कुंभकर्ण सहा महिने झोपायचा, सहा महिने खात बसायचा. आता सहा महिने जेवल्यावर तो संडास किती ट्रक करीन. मग तर त्याचं मटेरियल काढायला जेसीबी बोलावं लागत, पाच पंचवीस ट्रॅक्टर बोलावं लागतील. हे काहीच काही चिवत्या बनवलं माझ्या मायमावल्यांनो. आता तुम्हाला एका देवीची भक्ती करावं लागेल, त्या देवीचं नाव आहे सावित्रीबाई फुले. तुम्हाला ते देवी जपा लागेल माझ्या महिलांनो, माझ्या भावांनो. तुम्हाला जर खरी खरी देवाची भक्ती करायचं असेल तर ग्रामगीता वाचावं लागल, आणि तुमच्या जीवनाचं कल्याण करायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकराचं संविधान तुम्हाला आम्हाला वाचवणार आहे. दुसरं या जगात कोणी वाचवत नाही, महाराज फाराज वाचवणार नाही, माझ्या शपथनं सांगतो. अरे महाराज कोणाच्या भरोशावर? तुमच्या भरोशावर. आता मी आता मी किती ओरडलो, मी किती ओरडलो, काय करू शकता तुम्ही? आवाज हा हातात आहे, माझ्या हातात आहे.
म्या जर इथून बटन बंद केलं ना तर तुम्ही नेपाळ करून टाकाल, पण माझ्या हातात आहे ना बटन, बिना वायरचा आहे ना. हा काय अंगारा लावून झाला काय? हा शिक्षणामुळं झाला. काकू, आई, ओ माई मावशी, हे वय शिक्षण. म्हणून अर्धपोटीला पण आपल्या मुलीले शिकवा, नाही तर या पोरीले पैदा करू नका वांजोट्याला. तुम्ही लेकराईले पैदा करा, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगा. तुम्हीच सांगा विद्यार्थी बहिणींनो, लहान लहान मुली बोला, मुलगी पैदा झाली की कोणता प्रसाद वाटतात?
बोला.
बोला ना मॅडम. अय मूर्खासारखा बोलू नको, मला मालूम आहे तू नालायकी बापावरच गेला शेवटी. तुझ्या बापानं पेढे वाटले का तुझी बहीण झाली तेव्हा? त्याला मूर्खासारखाच बोलते. काय वाटतं तो पोरी हो? तू ते बाय, तू बोललाच म्हणतात, तोंड घातलंच तुझ्या पोरीच्या मंदात काऊन बोलतो बे तू? तुला वाटते मी बोललो म्हणजे पोरगी माझ्याकडे पाहिजे, तुझ्याकडे नाही पाहिजे. तू क्वालिटी दाखव शिक्षणाची, तो आल्यावर पोरी फिदा होतील लेका. तू शिक्षणात पाहिला ढ, तुला वाटते मोटरसायकल घेतली आणि असे असे फिरवली की पोरगी मले फसन. हा हा आजकाल पोरीले तू मूर्ख नको समजू. मुली मुलगा पाहताना अभ्यास करते, काही कमावता आहे काय, आणि मग बरोबर दिल तो पागल है.
दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है.
म्हणून माझ्या भावांनो, माझं कीर्तन आज गरज आहे, आज ज्याची गरज आहे ते मांडतो बरं मी. आणि मी तुम्हाला बोर होऊ देत नाही आणि पुन्हा पाच वर्ष येणार नाही. आमदाराचं इलेक्शन कधी?
पाच वर्षानं.
नाना भाऊ कधी?
पाच वर्षानं.
ग्रामपंचायत सरपंच आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती.
पाच वर्षानं. पाच वर्षानं. पाच वर्षानं.
मग मला काय तुम्ही यायच्यापेक्षा हलकट समजता काय? हम भी पाच साल के बाद आएंगे. पण आता येतो की नाही होत, मला वय आहे सत्तर, आता काही खरं आहे काय? अटॅक आला की गचकन तू लाख हिफाजत
कर ले तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा पिंजरा खाली.
जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा. आता गॅरंटी नाही, म्हणून चांगलं काम करा.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली.
आज या विघ्नहर्त्या गणपती बाप्पाला आपल्यामध्ये जे वाईट आहे ते देऊन टाका.
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
अरे लहान लहान मुलांना मालूम आहे बाबू, शिवाजी महाराजांच्या जन्माची तारीख सांग रे.
मुलांनी बोला आता,
छोट्या मुलांना बोला, बोल रे, शिवाजी महाराजच्या जन्माची तारीख सांग.
माहिती असेल बोलत जा.
अर्जंट झालं. एकामेकाचे तोंड अबे मांग काय पाहतं तू? हा बोल बोल. अहो मुलगा नाही, मुलगा नाही बोलत तर मुलगी तर बोल. ये
ये
काय म्हटलं बाई ते? एकोणीस फेब्रुवारी. तुले कोण सांगितलं की तूच सांगितलं? खरं सांग इमानदारीने. हा माईक आहे, माईक आहे बाबू. आजकाल लेकरांना थांबले, ओय थांब ना बे. अरे तिथे येऊन उठून देईन मी तुले, तिथे येऊन उठून देईन बाबू. मी इज्जती करतो, मी इज्जती करतो, पण काम पडलं ना लोक निवडूनही देतात, पण लोकांच्या खिलाफ जर शेतकऱ्याच्या गेले ना तर लोक जाळून मारतात. नेपाळच्या मंत्र्याले नदीतून नदीत फेकलं, त्याने मारून टाकलं बाबू. हे पब्लिक आहे. म्हणून प्रत्येकाला सांगतो, तुझ्या बापाची कमाई हरामाची आहे म्हणून गावात माजू नको. मासळवाल्याला सांगतो, आज तुझ्या घरात सत्ता आहे, उद्या ज्याच्याजवळ दोनशे एकर होतं ते भिकार चोट झाले. गावातले नंगे लोक ज्याची खायची सोय नाही त्याचं डबल मजली मकान आहे मासळमध्ये, आणि ज्याच्या बाप दादाची चालती होती ते बीपीएल मध्ये, जे बीपीएल मध्ये होते ते I P L मध्ये. का का असा बदल पडला बेटा? आपल्या करणी म्हणजे भोगी करणी त्या फळाला,
भोगी कनीच्या फळाला, देव काय देवाला काय
दोष नका देऊ काही देवाला, म्हणून चांगलं पेरा चांगलं उगवते. माय दीदीले धन्यवाद देतो. माईक तोंडाजवळ लाव आणि तिकडे माग पाय, कॅमेरा चालू आहे.
असा माईक धर, खाली नको. तिकडं पाय.
गरीबाचं लेकरूही दिसलं पाहिजे. सांग, शिवजी शिवाजी महाराजाचा जन्म कोण्या तारीखचा?
हा बोल.
एकोण फेब्रुवारी तारीख.
तू कॉपी करून आली एकोणीस फेब्रुवारी, तू तिथून शिकून आली ती पोपटासारखी. कोणती तारीख बाई?
हा बोल पुन्हा बोल. बोल बोल.
एकोणवीस फेब्रुवारी तारीख.
हा, फेब्रुवारी. बोलता येत नाही. शाळेमधले तू जिल्हा परिषदच्या शाळेतली आहेस ना? हा, गरीबाच्या लेकराचं असंच मरण आहे, कारण आपल्या शाळेकडे कोणाचंच लक्ष नाही. माझ्या इमानानं सांगतो, गरीबाच्या पोराईच्या शाळेकडे लक्ष नाही. हे तुमच्या भागात तरी नाना भाऊचं साम्राज्य आहे. तुम्ही लोक चांगले भेटले आहे, चांगली असीन जिल्हा परिषदची शाळा, म्हणून ते पोरगी बोलली शंभर रुपये देईन मा नातीले, बाई बिस्किट आणजो, अरे एक लेटर बुक देतो माझ्या नातीले मी. तुला काय वाटलं हे कोर आहे? तुले जिंदगी लिहा लगन बेटा, समजली? Thank you.
टाळ्या.
कोण्या आडनाव काय बाई?
कोरे.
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 कोरे. आणि लेटर बुक. हे कोरेले कोरं देऊन काय करू? बस बेटा, जीवनात तू कोरी नको राहू. त्या नावासमोर डॉक्टर कोरे मॅडम, त्या पुढे काय लावजो? प्राध्यापिका कोरे मॅडम, न्यायाधीश कोरे मॅडम. कोरी नको राहू, नाही तर तो सत्यानाश दोन लेकरं स्वयंपाक आणि मरा त्या लेकराई स्वयंपाकात. तुम्हाला जर वर यायचं आहे माझ्या भावांनो, बसा, माईक घेऊन जाय, त्याचा आहे माझा नाही तो. जरा हातवर एक मिनिट. गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला
बाबा गोपाला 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 बाबा गोपाला गोपाला गोपाला
गोपाला.
बोलो जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, दुर्गा माता की जय, हर हर महादेव, भारत माता की जय. म्हणून एवढी संधी भेटली, आईच्या शपथनं फायदा घ्या. ते पा सरपंच माजी सरपंच गोळी घालून मेला. कायचं कारण? बायकोमध्ये जे आहे ते तिच्यात होतं, फक्त तिचे ब्लाऊज लहान चुकलो, साडी पुरा अंग दिसणारी. तुम्ही आपल्या बायकोली बनू शकता ना हिरोईन, तिचंही ब्युटी पार्लर करावं, चांगली दिसते तुमची लक्ष्मी. थांब रे, होय तिचं लेटर बुक तू काऊन घेत? काय लेका कुत्री आदत आहे तुमची. गरीबाच्या योजना खासान चोट्टे हो, नरकात जासाना. घरकुल मध्ये तोंड घालता का बे तुम्ही? तुला देतो ना, राय उभा, हे घे. तुला काय वाटतं? ये घे. अरे लायकी पाहिजे ना. तिनं शिवाजी महाराजांचा जन्म सांगितला, तू बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माची तारीख सांग. हा दे माईक, घे माईक.
घे माईक बोल.
चौदा एप्रिल.
तू तर ट्रेन निघाला. शंभर देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या बापाचं नाव सांग.
मागचे बोलू नका.
माईक.
माईक माईक मध्ये बोल.
भीमराव.
बाबासाहेबाच्या बापाचं नाव.
रामजी. रामजी.
हा याले म्हणते बुद्धिवानाचं लेकरू आहे. आणि खरंच लगो तुमच्या बुद्ध, तू बुद्धच आहेस ना? मी पहिलेच ओळखलं ना तुले. एवढं चिकित्सा करायची आदत तुम्हाला मोठं जमते ते, कारण तुम्हाला एकच सांगितलं बाबासाहेबांना, बाबू शिक्षण हे
वाघिणीचे दूध आहे.
मग ते दूध पेल्यावर
हा बोल पुढचे शब्द. हा
वाघिना वाघासारखा डकरशीन, आणि दारू पेल्यावर एवढे जवान पोट्टे दारूच्या मागे लागले, पण तुमच्या मासळमध्ये कोणी पेतच नाही. फक्त मासोळी असली तवा, मटण असलं, लग्न असलं, कोणी मेलं मग काय तुम्ही माय बापाले मारून टाकता काय उभा रे? पेणं बंद कर. तसं तुझ्या गावात कोणीच नाही पेत का रे? आहे ना?
कोणी कोणी पेटतच आदत आहे कोणाला बी.
पण दारून तर चांगलं आहे, लेकरं भाकर मागत नाहीत, भात मागत नाही, भूक लागली बापाले म्हणत नाही. दारू पिणाऱ्याचे लेकरं कधी त्याच्या संग फोटो काढत नाही. त्याची बायको कधी म्हणते नवऱ्याले हाड
त्याच्या घरी चोरी होत नाही.
त्याच्या घरी चोरी नाही होत, कारण त्याचीच सोय लागत नाही. घे दोन पैकी एक.
घे लवकर.
हे आहे वीस रुपये, हे आहे पंचवीस रुपयाचं आणि हे आहे शंभराचे. मग दोन्ही घेऊन जाय.
घे टाळ्या.
वा, पंचशील. वा वा, असं आहे. असे लेकरं पैदा करा, नाही तर बाकीच्या पोट्याला मालूमच नाही. पिकअप पिकअपच घेत नाही. आता सांग तुझ्या बापानं जर तुले शिकवलं असेल तर हे ऍक्शन कोण्या पिक्चरची आहे?
हा, मुलांनी बोला.
उभा ये इकडे, ये ना, अबे ये ना. का रे, कोणता हे कोण्या पिक्चरची आहे?
हा हा, माईक दे.
पुष्पा.
तुले धोका लावून नमस्कार करा वाटते का? एवढं सगळे गुरु हे कधी शिकवलं बे तुले गुरुजीनं? कोण्या वर्गात शिकवलं गुरुजीनं?
सहाव्या.
हे पुष्पा सहाव्या वर्गात शिकवलं का?
हो.
तो आता मायबापाले तर विकतेच, पण गुरुजीले विकायच्या मागा लागला. गुरुजीनं काय नाही शिकवलं बे तुले? गुरुजीनं तर तुले ते शिकवलं की महात्मा गांधीची जन्मतारीख कोणती.
हा, बोल.
थांब रे, अ तोंड घालू, ओ छपरी अवल्यात. तुझ्या बापानं कोणाच्याही घरी वहिनी वहिनी करू करू पुरा गाव खराब केलं उभा रे. हा
बोल लवकर.
मालूम आहे तेव्हा त्या पोरीले मालूम आहे. पानचाट्या उभी राह, उभी राह बेटा, तू तू उभी राह. हा एक एक तू बस. तिनं पहिले हात वर केलता मला. राय उभी. आता दोघी येऊन जा. पाय रे, दोघी दोघी सांगून राहिला. ये ना बेटा, तू एक खेप तर सांग गांधीजीच्या जन्माची तारीख.
या या लवकर.
बरं, गांधीजीचं पुरं नाव सांग.
हा, बोल.
आता काय आत्महत्या करू? पण तू ताई, गांधीजीच्या जन्माची तारीख कोणती बेटा? दे रे.
माईक माईक दे.
दोन ऑक्टोबर.
नाही, त्याचं पुरं नाव सांगा बरं दोघीपैकी.
हा, माईक दे त्याच्यावर.
जाऊ दे. बरं तू माईक घे, तू नको सांगू, नाही सांगत तर तुला गाण्याचे दोन पुस्तकं देतो बेटा. हे घे रे, रजिस्टर दे. घे ना, घे बेटा, तिले घेऊ दे ना. आणि दे रे रजिस्टर दे. हे घे, thank you. हाय रे, इस्टेट गेली तर कबूल दे. आपल्या काय बापाचं जाते. पंचशील वाल्याच देऊन राहिलो आपण, उरलं पेट्रोल पंपावाल्याचं देऊन टाक.
बसा बेटा. त्याच्या सुंदर गाणे आहेत दीदी वाचो. का रे, पुष्पाचा बरोबर पता दिला ते, आणि गांधीजीचा अजूनही नाही सांगून राहिला. आणि तो डायलॉग कोणता आहे असा
हा बोल. अरे डायलॉग
डायलॉग
पुष्पाजी, पुष्पाराज झुकेगा नहीं,
कसा?
पूर्ण बोल, पूर्ण.
झुकेगा नहीं साला.
हा
तू साला म्हणून राहिला काय मला? हुशार हुशार आहे, पण लक्षात घे बेटा, सिनेमाही पाय, मनोरंजनही कर, मोबाईलही थोडा वेळ पाय, पण जीवनात शिक्षणाले महत्व देजो बाळा. तुझ्या पाया लागतो. कोण्या कंपनीचं बियाणं आहे? तुझं आडनाव
काटे खाय, काटे खाय,
काटे खाय. काय दलिंदर आडनाव ठेवलं बे पण. हे काटे खाय आडनाव आहे काय? सांग. आपल्या ओबीसी लोकांचे आडनाव असेच आहेत, आदिवासीचे, बुद्धाचे, ओबीसीचे. तुम्ही मारवाडी गुजरात्याचे नाव पहा, भंडारा, पटेल, आमदार गोंदियाचे जैन, अग्रवाल. आणि आमचं आडनाव पहा आपल्या आमदाराचं काय नाव? पटोले. आणि यायचे आडनाव पहा किती सुंदर आहे, माल पाणी, म्हणजे मालही आहे आणि पाणी आहे. मारवाड्याचं आडनाव माल पाणी. आणि आपण कुणब्याचं आडनाव गाढवे पाटील, म्हणजे पाटील म्हणते आणि गाढव म्हणते. असं आहे. म्हणून या नावाची इज्जत वाढव. तुझं आडनाव काय?
काटे खाय.
पण त्या काटे खायाच्या समोर काय आलं पाहिजे मालूम आहे? इंजिनियर काटे खाय साहेब. तुझ्या मागं फिरले पाहिजे लोक, काटे खाय साहेब, काटे खाय साहेब, काटे खाय साहेब. मग सांगतो तू काटे नाही खात, मी ड्युटी करतो इमानीद्वारे आणि माझ्या शेतकऱ्याचं काम करतो, समजला? म्हणून तुला काय व्हावं वाटते?
बोल.
छक्का होतं काय? काय व्हावं वाटते तुले?
हा शिकून राहिला ना तू, पुढे काय वाटत तुला?
तू कोण्या क्लासमध्ये आहेस?
सातवी.
काय व्हावं वाटते तुले जीवनात?
धंदा करू शकते, धंदा.
उद्योग म्हणजे पे-, या पेट्रोल पंपावाल्या भाऊ सारखा दारूचा इथं उद्योग आहे रे, पण तो तू ग्राम उद्योग कर.
हा
लोकायला सांगितलं उद्योग करा, तर लोकांना हातभट्टीची चालू केली. महात्मा गांधी सांगत ग्राम उद्योग करा, तर त्यानं घरातच दारू काढणं सुरू केली. की डब्याला लावा जाळ
दारू थेंब थेंब गळ लावा नळ.
झालं दारू थेंब थेंब गळ. बेटा उद्योग कर. मुसलमानाचे पोरं पाय ना, मुसलमानाचे पोरं इतके कलाकार आहे. लोहा लोखंड सँडल चप्पल भंगारवाले गाड्या दुरुस्त करायले त्याचेच लोक जास्त, दुकानी त्याची. आपल्या डोक्यात कधी फरक पडील? मला चाल पटलं, उद्योग कर. कारण तुकडोजी बाबा लिहितात बाळा, शंभराची नोट दे, राहू दे, याची कंडिशन बरी दिसते मला. हातात घड्याळ, हे कळ कायच आहे भाऊ, झुकेंगा नाही साला. तू तर दादागिरीवाला दिसून राहिला, कळण फळ. अरे माझ्या गळ्यात काही माळही नाही आणि काहीच नाही. थोतान मला नकोच न होत गुरुची पूजा, गुरुशी माळ घालून ये. आपलं इमान जागेवर ठेवतो बेटा, आणि वाईट व्यसन करू नको. दे रे शंभराची नोट. आणि कोणतंही कीर्तन असो समोर येऊन बसत जाय, शंभर भेटतात, पुस्तकी भेटते बस. आज गर्दी पाहून बाबो, अय अय घेऊ नको, हे कुत्री आदत बरी नाही. गरीबाच्या योजना खातात कुत्रे हो. अरे नाल्यातलं कमिशन खाता म्हणून तुमची पोट्टी लफडेबाज पैदा हो. मला वाईट नका वाटू देऊ. जे जे साहेब फाळ खाणारे आहेत, जे जे साहेब पैसे खाणारे आहेत टेबला खालून भंडाऱ्यात, त्याचं पोट्ट हरामखोरच पैदा होईल, लफडेबाज होईल. ते एकटं पोट्टन दोन चार पोरीच्या मागन, आणि एखाद्या दिवशी दारूत कुत्र्याची मौत मरील तो. तुम्ही पाहून घ्या. हरामाचं लेकराईले खाऊ घालू नका, पोरीले खाऊ नका घालू हरामाचं. माई एकच पोरगी आहे मले आणि एक मुलगा आहे. मी काही ब्रह्मचारी नाही लोकांच्या बायका खराब करायसाठी. ब्रह्मचारी कोणी राहूच नाही शकत. कोणाच्या मायनं दूध पाजलं संत. ब्रह्मचारी राहिले हनुमंत राया पाहिजा, ब्रह्मचारी राहिले भगवान बुद्ध पाहिजा. लग्न होऊन ब्रह्मचारी. बुद्धं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
अरे ब्रह्मचारी राहिले लक्ष्मण पाहिजे बाबा. चौदा वर्ष आपल्या पत्नीले सोडून प्रभू रामराया सोबत होते. याले म्हणते ब्रह्मचारी, बायको असूनही.